हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग तलाठी महापदभरती 2019 अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया रत्नागिरी जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी सोबत जोडलेल्या विवरणपत्रातील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. रत्नागिरी जिल्हानिहाय रिक्त पदांचा आरक्षणनिहाय तपशील पाहूया. या ठिकाणी अनुसूचित जाती 15 पदे रिक्त आहेत, त्यामधील सर्वसाधारण 10, महिला 2, खेळाडू 0, माजी सैनिक 1, पदवीधर अंशकालीन 2 असे एकूण 15. अज 2 आहेत, सर्वसाधारण 2, एकूण 2. विजा अ 2, सर्वसाधारण 2, एकूण 2. भज ब 2, सर्वसाधारण 1, महिला 1, एकूण 2. भज क 1, सर्वसाधारण 1, एकूण 1. भजड 0, विमाप्र 0. इतर मागासवर्ग 23 पद आहेत, सर्वसाधारण 12, महिला 5, खेळाडू 1, माजी सैनिक 3, प्रकल्पग्रस्त 1, पदवीधर अंशकालीन 1 असे एकूण 23 पद आहेत. SEBC एकूण 15 पदं रिक्त आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 9, महिला 5, माजी सैनिक 1, एकूण 15 पदं रिक्त आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण 5 पदं आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 5 आहेत, एकूण 5. खुला 29, त्यामध्ये सर्वसाधारण 19, महिला 9, त्याच पद्धतीने माजी सैनिक 1 असे एकूण 29 पद आहेत. अशी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 94 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वरील पदासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत खालील विवरणपत्रात नमूद केल्याप्रमाणे त्या त्या प्रवर्गातील पात्र उमेदवारांकडून सदर जाहिरातीद्वारे दिनांक 1 मार्च 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून दिनांक 22/3/2019 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंतच्या कालावधीत www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या अगोदर आपल्या चॅनलवरती 8 जिल्ह्यांतील तलाठी या पदासाठी रिक्त असणाऱ्या पदांची माहिती आपण किंवा जाहिरात पाहिलेली आहे. ही नववी जाहिरात होती. पुढील जिल्ह्यातील रिक्त पदांची माहितीसुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच येत आहे. धन्यवाद.